तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत की दूध व्यवसायात तुम्हाला दूध वाढीसाठी थोडेसे टिप्स आज देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आपल्यासोबत दादा आहेत, यांच्यासोबत आपण प्लेलिस्ट तयार केलेले आहे. तुम्ही तिथे जाऊन त्यांचे व्हिडिओ बघू शकता. दूध व्यवसायासंबंधित आपण व्हिडिओ बनवलेले आहेत त्यांचे. तर तुम्हाला काही अडचण असतील, जसं की चारा व्यवस्थापन, खुराक व्यवस्थापन या प्रकारचे आपण व्हिडिओ तिथे बनवलेले आहेत. तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंटमध्ये पण तुम्ही विचारू शकता. आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा पण प्रयत्न करूया. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्हाला आपल्यासोबत आहेत दादा. तर दादा आपल्याला सांगतील की दूध वाढीसाठी महत्त्वाच्या टिप्स आज आपल्याला दादा देणार आहेत खास करून. तर दादा, तुम्ही आम्हाला सांगा की कोणत्या कोणत्या टिप्स आपण सांगणार आहात आम्हाला.
दूध वाढायचं असेल तर महत्त्वाची गोष्ट आहे पहिलं ब्रीड आणि दुसरं फीड.
बरं.
ह्या दोन गोष्टी सगळ्यात जास्त महत्त्व मॅटर करतात दूध वाढीसाठी. कारण तुमचं ब्रीड चांगलं असेल तर ते दूध आपोआप येणार आहे तुम्हाला, आणि त्यात फीड मॅनेजमेंट असेल तर त्यात आणखीन भर होईल. ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर पहिलं ब्रीड चांगलं निवडा तुम्ही, चांगल्या दूध देणारे म्हशी निवडा, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि फीड मॅनेजमेंटमध्ये म्हणाल तर दूध वाढायसाठी तुम्ही चारा हा 2 टाईम पोट भरून टाकला पाहिजे जनावरांना. हे सर्वात महत्त्वाचं, जनावरांचं पोट भरलं पाहिजे. 2 टाईम चाराचा टाकल्यानंतर आता तुमच्या एरियानुसार कुठलंही फीड अवेलेबल असते. म्हशींसाठी सरकी, गायींसाठी गोळी पेंड, सरकीबरोबर मका चुनी, गव्हाचा भरडा, अशा प्रकारे तुम्ही वापरू शकता. थोडीशी शेंगदाणा पेंड, म्हणजे दुधाच्या हिशोबावर समजा 7 लिटर दूध असेल म्हशीला तर 3.5 किलोच्या आसपास खुराक हे सगळं मिक्स करून वापरलं तर हमखास तुमचं दूध वाढू शकते. 2 टाईम चारा काय दिल्यानंतर काय होते, जनावराला एक 10 ते 11-12 तासाचा वेळ मिळतो रवंथ करायला. सुक्या चाराचा वापर 30-40% झाला पाहिजे. सुक्या चाराचा वापर झाल्यामुळं रवंथ करायला जनावराला सोपं जाते, त्यामुळे पण दूध वाढीला फरक पडतो, जनावरांची शाईन राहते, अशा गोष्टी होतात. आणि दुसरी गोष्ट काय होतं आहे, झीज जास्त होते, मिनरल मिक्सचरचा वापर झाला पाहिजे खाद्यामध्ये. 50-50 ग्रॅम मिनरल मिक्सचरचा खाद्याचा वापर झाला तर शरीराची झीज निघून जाते आणि दूध तुमचं वाढलं नाही समजा तरी ते मेंटेन एक 4-5 महिन्यापर्यंत एक रेग्युलर मेंटेन राहू शकतं. दुसरी गोष्ट, तुम्ही आठवड्यातून 1-2 वेळा मोहरी तेलाचा एक पावशेर पावशेर वापर करा.
बरं.
ते फार चांगला रिझल्ट आहे त्याचा.
हां.
कसं आहे, आपल्याला माहिती आहे, आपण सांगतोय ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत, म्हणजे त्याला काही जास्त काही खर्च नाही. एक 50 रुपयाचं मोहरीच तेल वापरलं तर एक 2-3 दिवस जनावर तुमचं चांगल्या पद्धतीने दूध देते. परत एक 50 ग्राम, म्हणजे आठवड्यातून 1-2 वेळा मोहरी तेलाचा पावशेर पावशेर वापर करा.
ते कशा प्रकारे वापरावं?
खुराकातून मोहरी तेल खाते जनावर, काय अडचण नाही. पाजू नका फक्त. पाजताना काय होतंय, पाजताना ठसका लागण्याची जास्त चान्स असते. ते ठसका, तेलाचा ठसका सहन होत नाही जनावरांना, त्यामुळे खुराकातून मोहरी तेल एक पावशेर पावशेर द्या जनावरांना. जनावरांच्या तब्येती पण चांगल्या राहते त्या आणि दूध मेंटेन राहतं, चांगल्या पद्धतीने दूध वाढू शकते. 2 टाईम खुराक, चारा व्यवस्थापन व्यवस्थित, जनावरांचं पाणी वेळची वेळ, शक्यतो 24 तास पाण्याची सोय जर असली तर अतिशय चांगलं आहे आणि जर नसेल तर एक 2-3 वेळा जनावराला पाणी दिवसातून पाजलं पाहिजे.
हं. हं.
आपल्याला वाटतं जनावर डिस्टर्ब होते, पण रवंथ केल्यानंतर जनावराला सुकण पडते आणि त्या टायमिंगला तुम्ही पाणी पाजत नाही, त्यामुळं त्याचा दूध उत्पादनावर फार मोठा फरक होतो आहे.
हं. हं. हं.
शक्यतो 24 तास जर पाण्याची व्यवस्था असेल तर अतिशय उत्तम आहे, पण जर नसेल तर एक 2-3 टाईम तुम्ही जनावरांना पाणी दिलंच पाहिजे, कारण पाण्याचा मेन रोल आहे दूध उत्पादनात.
हं. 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 हं.
पाणी जेवढं जास्त जनावर पिल तेवढं खाली दूध पण जास्त मिळतं आहे.
हं. हं.
असं काय थोडेफार थोड्या थोड्या गोष्टी आहेत दूध वाढण्यासाठी.
तर दादाने आपल्याला सुंदररित्या काही टिप्स ज्या त्यांच्या होत्या दूधवाढीसाठी त्या आपल्याला दिलेल्या आहेत. मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. काही शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न अवश्य करेन. आणि चला आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.